सोलापुरातील हुमा मोबाईल शोरूममध्ये ओप्पो F31 सिरीजचे भव्य लॉन्चिंग, आकर्षक बक्षीस योजनांचा वर्षाव. सोलापुरातील मोबाईल खरेदीदारांसाठी आनंदाची बातमी. शहरातील नामांकित हुमा गिफ्ट मल्टी ब्रँड मोबाईल शोरूममध्ये नवीनतम ओप्पो F31 सिरीजचे भव्य लॉन्चिंग उत्साहात पार पडले. या विशेष सोहळ्याला शोरूमचे मालक हिशाम शेख तसेच ओप्पो कंपनीचे सेल्स मॅनेजर मूर्ती सर, सिद्धेश्वर दाम, विरेश निंबर्गी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या प्रसंगी शोरूमतर्फे ग्राहकांसाठी विशेष आकर्षक ऑफर्स आणि बक्षीस योजना जाहीर करण्यात आली. मोबाईल खरेदी करणे ही गोष्ट नेहमीच आवश्यक असते, परंतु हुमा मोबाईल शोरूमने ग्राहकांच्या या खरेदीला अधिक खास बनवले आहे. एक मोबाईल घ्या, सात बक्षिसे मिळवा. हुमा मोबाईल शोरूमने जाहीर केलेल्या योजनेनुसार प्रत्येक मोबाईल खरेदीवर ग्राहकांना तब्बल सात बक्षिसे देण्यात येणार आहेत. त्यामध्ये पहिला बक्षीस आधुनिक नेक बँड, दुसरा बक्षीस इयरबड्स, तिसरा बक्षीस आकर्षक स्पीकर, त्यासोबत आणखी चार सरप्राईज गिफ्ट्स. या अनोख्या ऑफरमुळे मोबाईल खरेदीसोबतच ग्राहकांना अनेक उपयुक्त वस्तू मोफत मिळणार आहेत. लॉन्चिंगच्या वेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांनी या योजनेचे कौतुक केले. स्थानिक ग्राहकांमध्येही या ऑफरबद्दल मोठा उत्साह दिसून आला. नवीन तंत्रज्ञान, विविध ब्रँड्स, उत्कृष्ट सेवा आणि आकर्षक गिफ्ट योजना यामुळे हुमा मोबाईल शोरूम हे सोलापुरातील ग्राहकांसाठी विश्वासाचं केंद्र ठरत आहे. या प्रसंगी बोलताना शोरूमचे मालक युशाम शेख म्हणाले, ग्राहकांचा विश्वास हीच आमची खरी ताकद आहे. आम्ही नेहमी ग्राहकांना सर्वोत्तम मोबाईल, उत्तम सेवा आणि आनंददायी ऑफर्स देण्याचा प्रयत्न करतो. ओप्पो F31 series हे नवे तंत्रज्ञान ग्राहकांच्या सेवेत आणताना आम्हाला अभिमान वाटतो. नवीन मोबाईल घेण्याचा विचार करणाऱ्या प्रत्येकासाठी ही ऑफर एक सुवर्ण संधी आहे, कारण एका मोबाईल सोबत सात बक्षिसे मिळण्याची संधी ही दुर्मिळच म्हणावी लागेल. पत्ता: सात रस्ता, हुमा मेडिकल समोर, हुमा गिफ्ट मल्टी ब्रँड मोबाईल शोरूम, Solapur.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे जाबेद शेख. मी ओप्पोमध्ये ॲज अ रूट ट्रेनर काम करतो आहे. ओप्पो ह्या वेळेस एक नवीन स्मार्टफोन घेऊन आला आहे, ओप्पो F31 series. ह्या F31 सिरीजमध्ये तुम्हाला स्मूथनेस आणि पॉवरफुल परफॉर्मन्स देखील बघायला भेटणार आहे. हे प्रोडक्ट खूप जास्त स्मूथ आहे, जसं की तुम्ही बघू शकताय मल्टीटास्किंग किती स्मूथ होतं. ह्या फोनमध्ये ड्युएल इंजन दिलेलं आहे स्मूथनेससाठी, ज्यामुळे आपला फोन खूप स्मूथली परफॉर्म करतोय.
इतकंच नाही मित्रांनो, हे फोन स्मूथ तर आहेच, त्यासोबत ह्या फोनमध्ये तुम्हाला पॉवरफुल परफॉर्मन्स देखील बघायला भेटणार आहे. ह्या फोनमध्ये दिलेली आहे 7000 mAhची मोठी बॅटरी. ह्या फोननं तुम्ही तुमचा दुसरा फोन किंवा तुमचा एअरबड किंवा नेक बँड देखील तुम्ही चार्ज करू शकता. जसं की इथं आपण बघू शकता, हे फोन आपला चार्ज होत आहे. सो 7000 mAhची मोठी बॅटरी सहित आपण पूर्ण 2 दिवस आपल्या फोनसोबत ॲक्टिव्ह राहू शकताय. इतकंच नाही मित्रांनो, हे जे बॅटरी दिलेली आहे 5 इयर ड्युरेबल बॅटरी दिलेली आहे आणि ह्या बॅटरीला चार्ज करण्यासाठी येतोय आपल्याकडे 80 वॅटचा सुपर वूक फास्ट चार्जर. मित्रांनो, प्रोडक्ट स्मूथ पॉवरफुल असण्यासहितच आपला हे प्रोडक्ट खूप ड्युरेबल देखील आहे. ह्या प्रोडक्टमध्ये आपल्याला भेटणार आहे IP66, IP68 आणि IP69 rating. ह्यामुळे आपला फोन समजा चुकून पाण्यात जरी पडला तरीही त्याला काय होणार नाहीये, म्हणजे हे फुल्ली प्रोटेक्टेड आहे विथ IP69 rating. 30 मिनिटापर्यंत सर्वाईव्ह करू शकतोय. इतकंच नाही तर समजा चुकून आपल्या हातावर कसल्या प्रकारची कोल्ड्रिंक पडली जसं की किंवा चुकून चहा पडला, गरम पाणी पडला तरी देखील हे फोन पूर्णपणे प्रोटेक्टेड आहे. ह्या फोनमध्ये DT star D प्लसचा एक मजबूत टफ ग्लास आपण दिलेला आहे. ह्याची टफनेस बघण्यासाठी तुम्ही इथं बघू शकता. व्हेजिटेबल्स देखील आपण इथं कट केलेले आहेत, तरी देखील आपला फोन पूर्णपणे एकदम व्यवस्थित चालतोय. सो ह्या प्रोडक्ट सहित आम्ही वेगवेगळे ऑफर्स सुद्धा देत आहेत, जसं की नो कॉस्ट EMI, 10% cashback. इतकंच नाही तर आम्ही ह्या फोनसोबत वन टाइम स्क्रीन रिप्लेसमेंट सुद्धा देणार आहेत. जे कोणते कस्टमर आज हे फोन येऊन खरेदी करतील त्या प्रत्येक कस्टमरला 180 डेजचा स्क्रीन रिप्लेसमेंट आम्ही देणार आहे. इतकंच नाही मित्रांनो, जे कस्टमर प्री बुकिंगचे असणार आहेत त्यांच्यासाठी आम्ही ॲक्सिडेंटल डॅमेज आणि लिक्विड डॅमेज सारखे चांगले ऑफर्स देखील दिले. त्यासहितच हे फोन खरेदी करून तुम्ही 10 लाख रुपयेपर्यंतचे बक्षिसे जिंकू शकताय. सो लवकरच भेट द्या हुमा मोबाईलमध्ये आणि खरेदी करा आपला आवडता Oppo F31 series. So मित्रांनो, आपण व्हेजिटेबल्स देखील कट करून बघितलं, पण आता मी तुम्हाला काहीतरी नवीन दाखवणार आहे. ह्या फोनचे स्क्रीनची मजबूती तुम्ही बघू शकता किती मजबूत आहे. हे माझ्या हातात ड्रिल मशीन आहे, चालू ड्रिल मशीन आहे. चालू ड्रिल मशीन मी ह्या फोनवर फिरवणार आहे.
हे ड्रिल मशीन देखील फिरवल्यानंतर आपला फोन पूर्णपणे एकदम व्यवस्थित वर्क करतोय.